राहुरी आमदारचे शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे येत आहे. नगर जिल्ह्यातील एका रुग्णालयात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. राहुरी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. राज्यात अनेक नेत्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली. सकाळी अचानक छातीमध्ये दुखत असल्याची तक्रार त्यांनी कुटुंबियाकडे केली असता पुढील काही वेळातच त्यांचे निधन झाले. शिवाजीराव कर्डिले यांच्या अशा अचानक जाण्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसला. शिवाजीराव कर्डिले आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी अहोरात्र काम करत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या 67 या वर्षी शेवटचा श्वास घेतला. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणात सक्रिय होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अधिक माहिती अशी की आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन आज सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान झाले. राहुरी मतदारसंघात त्यांचे एकहाती प्रभुत्व होते. गेल्या काही दिवसापासून ते आजारी देखील होते. सकाळी अचानकपणे छातीत दुखत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी नगर जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली असून लोकांनी थेट रुग्णालयाकडे धाव घेतली. पहिल्यांदा शिवाजीराव कर्डिले हे अपक्ष म्हणून आमदार निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असा प्रवास करून सध्या ते भाजपात होते. सलग 6 वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. दुधाच्या व्यवसायापासून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यांनी 6 वेळा त्यांच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले.